नमस्कार मित्रांनो, चला तुमच्या सर्वांसाठी एक कथा वाचूया. शीर्षक: अमृताची काळरेषा काळाच्या परे एक लेखकाची पुनर्मिलन. गोवा, भारत. सध्याचा दिवस. आन्या गजबजलेल्या रस्त्यावरून वेगाने चालत गेली, लोक आणि वाहनांना चकमा देत वेळेवर तिच्या मीटिंगला जाण्याचा प्रयत्न करत होती. ती एका टॉप फर्ममध्ये मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून नवीन नोकरी सुरू करत होती आणि तिच्या पहिल्या दिवशी उशीर होऊ शकला नाही. ती घाईघाईने रस्त्यावरून जात असताना एका सायकल रिक्षाने तिला अचानक कापले. ती टाळण्याच्या प्रयत्नात अडखळली आणि तिचा तोल गेला. अचानक तिला एका मजबूत हाताने तिचा हात पकडल्याचे जाणवले आणि ती पडण्यापूर्वीच तिला स्थिर करते. तिकडे काळजी घ्या, एक खोल आवाज म्हणाला. आन्याने एक उंच, देखणा अनोळखी व्यक्ती पाहण्यासाठी वर पाहिले ज्याने तिला पकडले होते. त्यांचे डोळे भेटले आणि त्या क्षणी तिला काहीतरी विचित्र वाटले, ओळखीची एक ठिणगी, जसे की ती त्याला आधीपासून कुठेतरी ओळखत होती. त्या माणसाने तिचा हात थोडासा अस्ताव्यस्तपणे सोडण्यापूर्वी ते काही सेकंद अवाक होऊन एकमेकांकडे पाहत राहिले. ठस, आन्या कुडकुडत लाजली. तिचे हृदय अचानक का धडधडत होते ते तिला समजत नव्हते. त्या माणसाने तिला हलकेसे स्माईल दिले. या गोंधळलेल्या शहरात फिरताना तुम्ही अधिक सावध राहा. काळजी घ्या, तो गर्दीत गायब होण्यापूर्वी दयाळू स्वरात म्हणाला. आन्या तिथेच गोंधळलेल्या अवस्थेत उभी होती, नुकतेच काय झाले ते समजू शकले नाही. एका पूर्ण अनोळखी व्यक्तीकडे पाहून तिला असे का वाटू लागले होते? कसेतरी डोकं हलवत ती विचित्र भेट मनातून काढून टाकत तिच्या सभेकडे धावत राहिली. पुढचे काही आठवडे अन्या अनोळखी व्यक्तीबद्दल विचार करत राहिली. विचित्र क्षणी त्याच्या डोळ्यांच्या, त्याच्या आवाजाच्या आठवणीने विचलित झाली. ती त्याला का विसरू शकत नाही हे तिला कळत नव्हते. एका संध्याकाळी तिच्या मैत्रिणींनी तिला त्यांच्यासोबत एका डान्स क्लबमध्ये जाण्यास सांगितले. अन्याने अनिच्छेने होकार दिला, विचार करून तिच्या मनाला त्या अनोळखी व्यक्तीपासून दूर जाण्यास मदत होईल. क्लबमध्ये उत्साही गर्दीवर स्ट्रोब दिवे चमकत होते. तिच्या मैत्रिणी नाचत असताना आन्या सुरुवातीला अस्ताव्यस्त बसली. मग एक लोकप्रिय रोमंटिक गाणे आले.
जोडपे हळूवारपणे डोलत डान्स फ्लोअरवर गेले. आवेगाने आन्या उठली आणि गर्दीच्या दिशेने चालू लागली. ती चुकून कोणाशी तरी टकली आणि माफी मागायला वळली. शब्द तिच्या ओठांवर मेले. तो तो होता, ज्या अनोळखी व्यक्तीने तिला त्या दिवशी रस्त्यावर पकडले होते. तिला बघून तो तितकाच धक्का बसला. निशब्दपणे त्याने तिचा हात धरला आणि तिला डोलणाऱ्या गर्दीत नेले. ती स्वेच्छेने त्याच्या मिठीत गेली. ते हळूहळू एकत्र नाचले, पुन्हा एकमेकांच्या डोळ्यात पाहत. वर्षे वितळल्यासारखी वाटत होती. आन्याने चमक पाहिली. एक तरुण जोडपे चांदण्यात बोटीवर हात धरून चोरटे. 20व्या शतकाच्या सुरुवातीला केरळ. तेच जोडपे एका राजकीय निषेधात एकत्र हसत होते. 1970चे कोलकाता रेल्वे स्टेशनवर अश्रुपूर्ण निरोप. लष्करी गणवेशातील तरुण. 1940चे शिमला. गाणे संपले तेव्हा ते दोघेही निशब्द रडत होते. त्याने आन्याला हळूवारपणे डान्स फ्लोअरवरून एका शांत कोप्यात नेले. मी अरमान आहे, तो हळूच म्हणाला. आणि तू मीरा आहेस. आम्ही एकमेकांना आधी ओळखतो, नाही का? अविश्वासाने आन्याला समजले की तो बरोबर आहे. गेल्या शतकात ते वेगवेगळ्या आयुष्यात एकमेकांना ओळखत होते. तिने पाहिलेल्या दृष्टांतांनी हे सिद्ध केले ते नेहमीच प्रेमाने एकत्र आले होते, परंतु परिस्थितीमुळे वेगळे झाले. पुढच्या काही आठवड्यांमध्ये अरमान आणि आन्याने त्यांचा सर्व मोकळा वेळ एकत्र घालवला, आठवणी शेअर केल्या आणि त्यांचे बंध पुन्हा मजबूत केले. त्यांनी त्यांच्या भूतकाळातील जीवनाबद्दल शिकले, भिन्न नावे, भिन्न ठिकाणे, परंतु तेच आत्मे एकमेकांना शोधत आहेत. हे नियती, पुनर्जन्म, आत्म्याचे मित्र होते. त्यांना खात्री नव्हती की कोणती शक्ती त्यांना पुन्हा एकत्र करत आहे. मात्र यावेळी त्यांच्या आनंदाचे रूपांतर काही महिन्यांतच निराशेत झाले. अरमानला समजले की त्याला एक दुर्मिळ आजार आहे, जगण्यासाठी फक्त महिने बाकी आहेत. त्यांच्या क्रॉस सेंचुरी प्रेमाचा शोध घेतल्यानंतर ते पुन्हा एकमेकांना गमावतील या विचाराने ते दुःखी होते. अरमानच्या शेवटच्या दिवशी त्यांनी समुद्रकिनारी जाऊन सूर्यास्त पाहिला. आम्ही पुन्हा एकमेकांना शोधू मीरा, अरमानने तिला जवळ घेऊन वचन दिले.
आम्ही सोबती आहोत, मृत्यू देखील आमचे प्रेम थांबवू शकत नाही. प्रकाश डोळ्यातून निघून गेल्याने आन्या असह्यपणे ओरडली. पण दुःख असूनही तिला विश्वास होता की ते पुन्हा एकत्र येतील. त्यांचे प्रेम शतकानुशतके टिकले होते, ते कशावरही मात करू शकते. मृत्यू देखील केवळ तात्पुरता वियोग होता. पुढच्या अनेक आयुष्यात दोन जीव एकमेकांना शोधत राहतील आणि त्यांच्या अमर शताब्दीच्या प्रेमाची कहाणी चालूच राहील. गोवा, भारत. 5 वर्षांनंतर आन्या समुद्रकिनारी चालत गेली. मावळतीचा सूर्य पाण्यावर मऊ नारिंगी चमक दाखवत होता. अरमानसोबतचे तिचे शेवटचे क्षण आठवून ती अनेकदा इथे यायची. त्याच्या शब्दांनी तिला तिच्या दुःखातून आशा दिली होती, आम्ही पुन्हा एकमेकांना शोधू. तिला अजूनही विश्वास होता की ते पुन्हा एकत्र येण्यासाठी नियत असलेले आत्मसाथी आहेत, परंतु काही वर्षे उलटून गेल्यामुळे तिच्या मनात शंका निर्माण झाल्या होत्या, या विशाल विश्वात ते एकमेकांना खरोखरच सापडतील का? कडूगोड आठवणींमध्ये हरवलेला लहान मुलगा तिच्या आईच्या पुढे पाण्याच्या दिशेने धावत होता, पळून गेलेल्या चेंडूचा पाठलाग करत होता हे तिच्या लक्षात आले नाही. मुलाला लाटा सतत उठताना दिसल्या नाहीत. तिने चेंडू पकडला तोपर्यंत एक जोरदार लाट तिच्या दिशेने आदळत होती. आन्या घाबरली, सर्फमध्ये धावत गेली आणि लाट तिला घेण्याआधीच लहान मुलाला पकडली. ती खोकत मागे सरकली आणि मुलाने तिला चिकटून राहिली. मुलाची आई घाईघाईने आली आणि तिने आपल्या मुलाला तिच्या निष्काळजीपणाबद्दल फटकारण्यापूर्वी आन्याचे आभार मानले. आन्याने मुलाला परत देताना त्यांचे डोळे पाणावले आणि तिला धक्काच बसला. ते डोळे तिने त्यांना ओळखले होते, त्यांच्याकडे आयुष्यभर पाहिले होते. लहान मुलाने प्रथम कुतूहलाने मागे वळून पाहिले. मग तिच्या चेहऱ्यावर अविश्वासू ओळख निर्माण झाली. हे असू शकते. आन्याचे हृदय धडधडत होते. ए अरमान, ती संकोचून कुजबुजली. मुलगा तेजस्वी हसला. मीरा, तिने पुन्हा आन्याच्या मिठीत उडी मारून उद्गार काढले. मी तुला पुन्हा सापडलो.
आन्याच्या गालावरून अविश्वसनीय आनंदाचे अश्रू वाहत होते, कारण तिने अनेक वर्षांपासून गमावलेल्या आत्म्याला धरून ठेवले होते. अरमानने आपला शब्द पाळला होता, त्यांच्या अमर प्रेमाने मृत्यू आणि वेळेवर पुन्हा विजय मिळवला होता. आन्याच्या मनात अनेक गोंधळलेले प्रश्न रेंगाळत होते, परंतु त्यांच्या पूर्वनियोजित पुनर्मिलनच्या त्या परिपूर्ण क्षणात त्यापैकी एकही महत्त्वाचा नव्हता. त्यांच्या क्रॉस सेंचुरीच्या प्रणयाची कहाणी अखेर गोव्याच्या सोनेरी संधीप्रकाशात पूर्ण झाली. पुढील काही वर्षांमध्ये आन्याने अरमानला पुन्हा आनंदाने आणि अभिमानाने मोठा होताना पाहिले. आता फक्त लहान मूल असूनही अरमानच्या आत्म्याला त्यांच्या कालातीत बंधाची आठवण झाली नाही तरीही ते दोघे केवळ कौटुंबिक मित्रांपेक्षा अधिक आहेत हे त्यांना खोलवर जाणवू शकते. एक सखोल संबंध त्यांना अशा प्रकारे बांधले की इतर कोणीही पूर्णपणे समजू शकत नाही. आन्याला ओळखीच्या वागणुकीच्या प्रत्येक झलकने एकेकाळी तिचं खूप प्रेम असलेल्या मुलाच्या उत्स्फूर्त मिठीत स्वतःला वर्षानुवर्षे मागे खेचलेलं दिसलं. तिने अरमानवर प्रेमाचा वर्षाव केला जे तिला या आयुष्यात त्यांच्या दुःखद क्षणात एकत्र जमले नाही. सुरुवातीला अरमानच्या पालकांनी त्यांच्या मुलाच्या आयुष्यात आन्याच्या उपस्थितीचे खूप स्वागत केले. पण जसजसा अरमान तिच्याशी अधिक जोडला गेला, तसतसे त्यांना अविवाहित स्त्रीबद्दल अधिक संशय येऊ लागला, ज्याचे त्यांच्याशी कोणतेही कौटुंबिक संबंध नाही. अरमान 15 वर्षांचा असताना तिच्या पालकांनी आन्याशी अचानक संपर्क तोडला. त्यांनी त्यांच्या मुलाला या विचित्र वेडसर स्त्रीशी पुन्हा कधीही बोलण्यास मनाई केली जिचा त्यांना अस्वस्थ प्रभाव वाटला. एवढ्या लवकर अरमानला पुन्हा गमावल्याने आन्या अस्वस्थ झाली होती. अरमाननेही सुरुवातीला कडवा विरोध केला, पण शेवटी बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवण्याच्या धमक्याने तिच्या पालकांच्या इच्छेनुसार स्वतःचा राजीनामा दिला. मीराला कितीही वेळ लागला तरी आम्ही एकमेकांकडे परत जाण्याचा मार्ग शोधू, तिने वेगळे होण्यापूर्वी आन्याला शेवटच्या वेळी कुजबुजले, डोळे निषिद्ध अश्रूंनी चमकले. अरमानच्या वचनाला आणि त्यांच्या नशिबावरचा तिचा स्वतःचा अढळ विश्वास आन्यासाठी अत्यंत क्लेशकारकपणे हळूवारपणे खेचत गेली.
अरमान एक यशस्वी लेखक बनला म्हणून तिने त्याच्या बातम्यांचे जवळून पालन केले. प्रत्येक नवीन पुस्तक प्रकाशित झाल्यावर आन्याची उत्कंठा तीव्र होत गेली. अरमानच्या पेनने त्या पानांवर गायले तसे त्यांचे आत्मे पुन्हा एकत्र गातील का? अरमान वाचत असलेल्या बुक लॉन्च पार्टीमध्ये तिला 20 वर्षांनंतर संधी मिळाली. अनपेक्षितपणे त्यांची नजर खोलीभर पडली तेव्हा आन्याचे हृदय जवळजवळ थांबले. आणि तिला कळलं, अखेर अरमानची आठवण झाली. चुंबकांसारखे एकत्र काढलेले ते फक्त समोरासमोर उभे राहेपर्यंत फेकलेल्या गर्दीतून हळूहळू चालत गेले. त्या जादुई शांत जागेत शब्दांची गरज नव्हती. लांबलचक कडवे वेगळेपण विरघळून गेले कारण ते कोमल मिठीत पडले. शेवटी मृत्यूला झुगारून नियतीने पुन्हा एकदा त्यांचे तारे साकारले होते. यावेळी कोणीही त्यांच्या प्राचीन आत्म्याला पुन्हा वेगळे करू शकत नाही. किनाऱ्यावरून चालत असताना अरमानने आन्याचा हात घट्ट पकडला. मावळतीचा सूर्य त्यांच्यासमोर समुद्रावर मऊ चमक दाखवत होता. पुस्तक प्रकाशनाच्या वेळी त्यांच्या अश्रूंच्या पुनर्मिलनाला 6 महिने झाले होते. 20 वेदनादायक वर्षांच्या अंतरानंतर त्यांनी या आयुष्यात पुन्हा कधीही वेगळे होण्याचा निर्धार केला. ते एका सोप्या लयीत पडले होते. सुरुवातीच्या अस्ताव्यस्ततेचे दिवस आरामदायी जवळीकामध्ये गुळगुळीत झाले होते, जे केवळ एखाद्या व्यक्तीला अनेक जीवनकाळात जाणून घेतल्याने येऊ शकते. अंतहीन संभाषणे, आतील विनोद, प्रेमळ हावभाव प्रत्येक क्षण त्यांच्या सामायिक भूतकाळाच्या टेपेस्ट्रीने रचला गेला. तरीही त्यांच्या आनंदाच्या किनारी शंका अजूनही रेंगाळत आहेत. नियतीने आणखी एक क्रूर चेष्टा केली तर? जसे की मागच्या वेळी अरमानला मृत्यूने कधी फाडून टाकले होते. त्यांचा आनंद अजूनही नाजूक, नाजूक वाटत होता. आन्याची न बोललेली भीती ओळखून अरमान थांबला आणि तिच्या चिंताग्रस्त डोळ्यांकडे पाहत राहिला. मला माहीत आहे की नशिबाने मीराला हस्तक्षेप केल्यावर आपण नियंत्रित करू शकत नाही. पण यावेळी मी तुम्हाला वचन देतो की मी कुठेही जाणार नाही. आम्ही एकत्र आहोत, फक्त या आयुष्याच्या आणि वेळेच्या पलीकडे बांधलेले आहोत.
आन्या तिच्या डोळ्यात अश्रू घेऊन हसली. अरमानने समुद्रकिनारी फिरताना तिच्या बोटावर ठेवलेल्या हियाच्या अंगठीतून चमकणारी सोनेरी सूर्यकिरणे. त्याचे महत्त्व केवळ लग्नाच्या वचनापेक्षा मोठे होते. हे अरमानच्या प्रत्येक आयुष्यात तिच्यावर अनंतकाळ प्रेम करण्याच्या व्रताचे प्रतीक होते. पुढच्याच आठवड्यात त्यांचे एक साधे कोर्ट वेडिंग होते, ज्यात फक्त काही जवळचे मित्र उपस्थित होते. त्यांच्यासाठी सर्वात मोठा उत्सव हा समारंभ नव्हता, परंतु 100 वर्षांच्या चुकलेल्या संधी, दुर्दैव आणि प्रतीक्षेनंतर ते शेवटी या जीवनात आत्मीय म्हणून एकत्र आले होते. एकमेकांच्या हातात लपेटून ते हळूहळू घरी नाचत असताना आन्याला माहीत होते की तिला अरमानच्या हृदयात तिची अंतिम विश्रांतीची जागा सापडली आहे. यापुढे भूतकाळाच्या सावल्यांचा पाठलाग करणार नाही, भविष्यातील आयुष्याची उत्सुकतेने वाट पाहणार नाही. ते येथे होते, शेवटी आणि कायमचे. आणि पुनर्जन्माचा प्रवास त्यांना कोठेही घेऊन जाईल, त्यांचे प्रेम त्यांना नेहमी सुरक्षितपणे एकमेकांच्या बाहूंमध्ये परत आणेल. अशासाठी शतकानुशतके नियत असलेल्या प्रणयाची विलक्षण लवचिकता आहे, ज्यांनी त्यांना पहिल्यांदा एकत्र आणले त्या भरतीसारखे अविरतपणे मारत आहे. अरमान आणि आन्याने सुंदर वर्षे एकत्र घालवली, गमावलेला वेळ आणि भूतकाळात त्यांना क्रूरपणे नाकारलेले सर्व क्षण भरून काढले. त्यांचे बंध वयाबरोबर आणखीनच भरभराटीला आले, कारण त्यांनी इतके दिवस ज्या जीवनाची आकांक्षा बाळगली होती ती त्यांनी जोपासली. त्यांनी आयुष्यभराच्या अथक प्रेमाची विस्मयकारक कथा सांगणारी पुस्तके लिहून प्रसिद्धी मिळवली. पुस्तके ही एक जगभरातील घटना बनली, जी अखंड उत्कटतेच्या सामर्थ्यावर प्रेरणादायी विश्वास ठेवली, जी याआधी इतर कोणत्याही वास्तविक जीवनातील कथा नव्हती. कधीतरी त्यांच्या स्वतःच्या हरवलेल्या प्रेमांशी पुन्हा एकत्र येण्याच्या आशेने ते आत्म्यांच्या पत्रांनी भरले होते. त्यांच्या शांततापूर्ण सोनेरी वर्षांमध्ये ते अनेकदा समुद्राच्या कडेला जायचे, 20व्या शतकाच्या सुरुवातीला केरळमधील तरुण क्रांतिकारक म्हणून त्यांच्या पहिल्या जीवनाची आठवण करून देत. आम्हाला नेहमीच पाणी आवडते, मीरा नाही का, अरमान म्हणेल, तिच्या आता म्हाताऱ्या डोळ्यात तीच धूसर कोमलता.
तो दिवस आला जेव्हा त्यांनी नेहमीप्रमाणे सांसारिक जगाला हाताशी धरले, पृथ्वीवरील बेड्यांच्या पलीकडे कुठेतरी पुन्हा एकत्र येण्यासाठी. त्यांची अगोदरच पौराणिक कथा ही एक दंतकथा बनली आहे, ज्यांनी चिरंतन आनंद शोधण्यासाठी शतके ओलांडलेल्या आत्मसाथींबद्दल पिढ्यानपिढ्या पार केल्या आहेत. कालांतराने अनेकांनी प्रश्न केला की अरमान आणि आन्या खरोखरच विविध जन्मांतून जगले होते की लोकांच्या कल्पनांना मोहित केले होते. शेवटी काही फरक पडला नाही, त्यांनी जगाला अतींद्रिय प्रेमावर विश्वास ठेवण्यासाठी जागृत केले. आणि कदाचित कुठेतरी दोन तारे ओलांडलेले आत्मे अजूनही ताऱ्यांमधील आणखी एका जादुई अध्यायासाठी गुंतलेले आहे, अंतराळ अवकाश आणि काळाद्वारे नियत आहे. The end. This story is taken from a book named Reveal Past Lives Entwined in DNA. Author by Chandan Malana. If you enjoy our stories and love reading, take a moment to explore our collection of storybooks and poetry. Find the link in the description below to delve into our captivating tales and poetic works.